परीक्षा गैरप्रकार प्रकरणी चौघांना अटक, TCS व महाविद्यालयाच्या अधिकाऱ्यांचा सहभाग उघड. अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य FDA यांच्यातर्फे 30 व 31 डिसेंबर 2024 रोजी वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक व विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ पदांसाठी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेत मोठा गैरप्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात TCS कंपनीचे अधिकारी, पर्यवेक्षक, निरीक्षक तसेच परीक्षा केंद्राचे मुख्याध्यापक मिळून संगनमताने फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले असून 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. सदर परीक्षा नंदुरबार येथील काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी महाविद्यालय येथे 4 सत्रांमध्ये घेण्यात आली होती. एकूण 231 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. काही परीक्षार्थींनी रोहित सुर्वे, साक्षी सोनवणे, जयेश पाटील, प्रीतम बोरसे, दिवेश पाटील अत्यंत कमी वेळेत उच्च गुण मिळवल्याचे निदर्शनास आल्याने तपासाची दिशा बदलली. सहाय्यक आयुक्त अश्विनी जमादार यांनी तक्रार दाखल केल्यानंतर नंदुरबार पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 327/2025 नोंदवण्यात आला. चौकशीसाठी TCS कंपनीने अहवाल सादर केला, ज्यात परीक्षेतील संगनमत व फसवणूक स्पष्ट झाली. गुन्हेगारीची कलमे IPC 318(4), 238 तसेच महाराष्ट्र विद्यापीठ मंडळ परीक्षा अधिनियम 1982चे कलम 5, 7, 8 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक आरोपींची नावे: Suhas Thorat, venue command officer TCS; Anil Pawar, पर्यवेक्षक TCS; Rahul Wadile, TCS MTOE; Surendra Patil, मुख्याध्यापक परीक्षा केंद्र. सद्यस्थिती: सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.